नमस्कार मित्रांनो, तुमचं नरेंद्र डिजिटल हाऊसमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचा नरेंद्र. तर मित्रांनो, आजचा जो सेशन आहे आपला हा दुसरा सेशन आहे Google Forms बाबत. तर Google Formमध्ये आपण मागच्या सेशनमध्ये काय बघितलं आहे ते आपण एकदा रिवाईज करूया आणि त्याच्यानंतर पुढच्या टॉपिकला जाऊया, जो मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन नवीन live सेशन्स किंवा नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती. त्या अगोदर आपण मागे काय पाहिलं ते बघूया. तर मित्रांनो, मागच्या सेशनमध्ये आपण तीन मुद्दे बघितले होते. त्यामध्ये Google Form काय आहे, Google Formला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आणि Google Formचा वापर कसा केला जातो. तर सर्वात आपण बघूया Google Form काय आहे. Google Form हे एक Google कंपनीचं एक प्रोडक्ट आहे, ज्याप्रमाणे Gmail, त्याच्यानंतर ड्राईव्ह, त्याच्यानंतर Google Photos, त्याच्यानंतर तुमचं email ID, classroom वगैरे अशा प्रकारचे बरेचसे प्रोडक्ट हे Google कंपनीचे. त्याचमधील एक महत्त्वाचा पार्ट म्हणून एक Google Form म्हणून एक प्रोडक्ट आहे. तर हे प्रोडक्ट काय करतं, तर याचा वापर कसा केला जातो, दुसरा मुद्दा. तर ह्याचा वापर डेटा कलेक्शनसाठी किंवा डेटा मॅनेजमेंटसाठी केला जातो. डेटा कलेक्शन म्हणजे एखादी माहिती दुसरीकडून जर आपल्याकडे घ्यायची असेल तर त्यामध्ये एक फॉर्म क्रिएट केला जातो आणि तो फॉर्म समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या संस्थेला किंवा समोरच्या कार्यालयाला दिला जातो. ते कार्यालय त्या फॉर्ममध्ये माहिती भरून आपल्याला रिटर्न सबमिट करते आणि ज्यावेळेस ते सबमिट करते त्यावेळेस बाय डिफॉल्टली ॲटोमॅटिक या फॉर्मच्या बॅकएंडला एक एक्सेल शीट तयार होते. ती एक्सेल शीट ॲटोमॅटिकली फिल होत राहते. तर ह्यामध्ये तुम्हाला काहीच करायची गरज पडत नाही, ॲटोमॅटिकली सगळा डेटा हा तुमच्यापर्यंत येत असतो. तर हा आहे Google Formचा वापर आणि याला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आहेत. तिसरा मुद्दा आपला, यामध्ये सर्वात अगोदर तुमच्याकडे डेस्कटॉप, लॅपटॉप, मोबाईल किंवा टॅब ह्या गोष्टी आवश्यक आहेत. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पार्ट आहे इंटरनेट. तुमच्याकडे एक इंटरनेट असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचा पार्ट म्हणजे तुमच्याकडे एक स्वतःचा ईमेल ID असणं गरजेचं आहे. तर हे आहे Google Formचे मेन पॉईंट्स. तर आज आपण सर्वात अगोदर पहिली स्टेप बघणार आहोत, Google Formसाठी आवश्यक असणारा email ID. तर मित्रांनो, Google Formसाठी email ID तयार करताना कधी पण स्वतःचा पर्सनल email ID न वापरता तुमच्या कार्यालयामध्ये किंवा तुमच्या ऑफिसमध्ये ज्याप्रमाणे माहिती गोळा करणार आहे त्याप्रमाणे त्याचा email ID असावा. म्हणजे जर समजा तुमचा एखादा ऑफिस आहे, त्या ऑफिसच्याच नावाने email ID तयार करायचा आहे.
हा ईमेल ID तुम्हाला नंतर दुसऱ्या कामासाठी सुद्धा वापरता येतो आणि डेटा कलेक्शनसाठी सुद्धा वापरता येतो. ह्याचं कारण असं, मी तुम्हाला कार्यालयाचाच का ईमेल ID बनवायला सांगितला, ह्याचा कारण जेव्हा आपण आपला पर्सनल ईमेल ID देतो त्या ईमेल IDमध्ये बरेचसे आपले ईमेल्स, आपले फोटोज, आपल्या ड्राईव्हमधील बराचसा डेटा, म्हणजे त्यामध्ये JPG files आल्या, PDF आली, डॉक्युमेंट्स फाईल आल्या, ह्या बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्या गोष्टी असतात. आणि त्यामुळे काय होतं, गुगलकडून आपल्याला 15 GBचं फ्री स्टोरेज मिळतं आणि 15 GBच्या वर गेल्यानंतर तुम्हाला मंथली सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं. तर ते होऊ नये म्हणून आपण एक नवीन ईमेल ID आपल्या कार्यालयाच्या नावाने बनवावा, जेणेकरून आपण जेव्हा नसेल तेव्हा दुसऱ्याला सुद्धा तो वापरता आला पाहिजे. आणि नवीन ईमेल ID बनवल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला 15 GBचं फ्री स्टोरेज मिळतं. तुमचा फॉर्म काय जास्त MBमध्ये वगैरे असा क्रिएट होत नाही, तो KBमध्ये क्रिएट होतो. आणि ज्यावेळेस तुमचा डेटा कलेक्शन स्टोअर होतो किंवा तुम्हाला मिळतो तर तो पण KB किंवा MBमध्ये क्रिएट होतो. त्यामुळे 15 GB तुम्हाला स्टोरेज भरपूर झाला तुमचा डेटा कलेक्शनसाठी आणि तुमचा जो फॉर्म आहे तो स्मूथली रन होत राहतो. तर त्यासाठी आपल्याला नवीन ईमेल ID कार्यालयाचा बनवता आला पाहिजे. तर ठीक आहे, आपण जाऊया पुढे. ईमेल ID कसा बनवायचा? तर ईमेल ID बनवण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगलवर जायचं. तुम्ही google टाईप करा, सॉरी, तुम्ही google email ID बनवण्यासाठी कोणत्याही ब्राउझरचा वापर करू शकता. Google Chrome, internet explorer जे आता बंद झालं आहे त्याच्याऐवजी एज हे मायक्रोसॉफ्टचं प्रोडक्ट आहे ते वापरू शकता, किंवा मॉझिला फायरफॉक्स, ओपेरा, कुठल्याही ब्राउझरमध्ये तुम्ही तुमचा ईमेल ID बनवू शकता. आपल्याला सर्वात अगोदर कुठल्याही ब्राउझरमध्ये जाऊन www.google.com ही साईट टाकायची आहे. ती साईट टाकल्यानंतर आपल्याला साइन इनला क्लिक करायचं आहे. साइन इनला क्लिक करायचं आहे. फॉर्म ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ईमेल ID टाकायचा असतो, परंतु तुमच्याकडे ईमेल ID नाही असं आपण गृहीत धरूया आणि नवीन ईमेल ID तयार करूया. तर नवीन ईमेल ID तयार करण्यासाठी काय करायचं, या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अकाउंट म्हणून दिलेलं आहे. क्रिएट अकाउंट ह्याला क्लिक करायचं आहे आणि इथे तीन ऑप्शन दिलेले आहेत, for my personal use, for my child आणि for work or my business. याच्यामध्ये फॉर my personal use घ्यायचं आहे. याला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर असं तुमचं दुसरा फॉर्म, नेक्स्ट पेज किंवा फॉर्म म्हणा तुम्ही, असा ओपन होतं. यामध्ये क्रिएट अ google अकाउंट, ह्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं नाव आणि लास्ट नाव हे ऑप्शनल आहे, तुम्ही यामध्ये माहिती भरायची. आता तुम्ही तुमच्या ऑफिसचं नाव बनवताय तर तुम्ही ऑफिसचं नाव इथे टाकू शकता. असं काही कंपल्सरी नाही आहे का या ठिकाणी आपल्याला स्वतःचं नाव किंवा ऑफिसचं नाव बनवताना तिथल्या एखाद्या एम्प्लॉईचं नाव टाकायचं आहे, असा कुठला भाग नाही आहे. तर इथे तुम्ही कंपनीचं नाव किंवा तुमच्या ऑफिसचं नाव तरी टाकू शकता. आता आपण एक बनवूया, XYZ, इथे कंपनीचं नाव टाकतो आणि सेकंड याच्यामध्ये आता कंपनी किंवा ऑफिस.
असं तुम्ही इथे टाकू शकता, XYZ office. तर ह्याच्या पुढे गेल्यानंतर तुम्हाला इथे नेक्स्टला क्लिक करायचं आहे. नेक्स्टला क्लिक केल्यानंतर basic information, enter your birth date. आता इथे तुमचं ऑफिसचं तर नाव आहे, पण इथे आता आपल्याला बर्थ डेट पण टाकायचं आहे. तर इथे तुमचा बर्थ डेट टाका किंवा तुम्ही एखादा गेस बर्थ डेट टाका. गेस बर्थ डेट म्हणजे एखादा काल्पनिक बर्थ डेट टाकून द्या. तर इथे आपण आता मी घेतो जानेवारी 1 81. आता मी इथे 81 का घेतलं, कारण जर मी आजची किंवा काही समजा 5-6 वर्षापूर्वीची जर इयर सिलेक्ट केलं तर तो अंडर 18मध्ये जाईल. मग ह्याला पॅरेंटिंग ईमेल ID किंवा मोबाईल नंबर किंवा काय असेल ते द्यावं लागेल, त्याशिवाय हा ईमेल ID create होणार नाही. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही डेट ऑफ बर्थ सिलेक्ट कराल तर त्याच्यामध्ये 18 वर्षाच्या वर तो सिलेक्ट करायचा आहे, म्हणजे जेणेकरून 18 वर्ष पूर्ण आहेत असाही तुमचा डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथे जेंडर क्रिएट करायचं आहे, female, male, rather not say, custom. तर आपण एक जेन्युन मेल टाकून देऊ. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला इथे बाय डिफॉल्ट गुगलने तुम्हाला दोन ईमेल ID create करून दिले, xyzoffice651@gmail.com, xooffice47@gmail.com. ह्या दोघांपैकी जर तुम्हाला जो पाहिजे तर तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. जर तुम्हाला ते दोन्ही पण नको आहेत आणि तुम्हाला तुमच्या मनाचा बनवायचा आहे तर ते सुद्धा तुम्ही इथे, तर मी बनवतो xyz.office12@ sorry इथे पुढे @gmail.com आहे. ठीक आहे, तर आपण इथे नेक्स्ट करूया. जर असा ईमेल ID बनवताना ऑलरेडी त्याच्यामध्ये जर ईमेल ID असेल तर तो तुम्हाला अलाव करणार नाही, तुम्हाला दुसरा ईमेल ID create करायला सांगेल. तर त्यामुळे आता कसं आहे, मी बनवला पण हा ऑलरेडी ईमेल ID याच्यामध्ये नव्हता या सिस्टममध्ये किंवा गुगलमध्ये, त्यामुळे मला त्याने डायरेक्ट अलाव करून पुढे पासवर्डसाठी दिलेला आहे. तर इथे आता आपला पासवर्ड टाकायचा, तुम्हाला जो काय पासवर्ड टाकायचा तो टाका. आता इथे मी सेव्ह करून ठेवला आहे म्हणून तो सारखा सारखा दाखवतो, 1 2 3. आणि लक्षात घ्या, पासवर्ड कधी पण ठेवताना एक कॅपिटल ठेवायचा, एक सिम्बॉल ठेवायचा आहे आणि काही नंबर्स ह्या पॅटर्नमध्ये पासवर्ड ठेवायचा आहे, जेणेकरून तो स्ट्रॉंग असला पाहिजे. एक कुठलाही सिम्पल 1 2 3 4 5 6 असा ठेवायचा नाही आहे. Capital letter, small letter, symbol आणि न्यूमेरिकल ह्या सगळ्या गोष्टींचा वापर करून आपला पासवर्ड तयार करायचा आहे. आता मी इथे माझा पासवर्ड बनवतो.
तर असा पासवर्ड मी टाकलेला आहे. तुम्हाला जर बघायचा असेल तर तुम्ही इथे ओपन करून बघू शकता, नसेल तर तुम्ही नेक्स्ट करू शकता. म्हणजे चेक करण्यासाठी शो पासवर्ड करायचा, आपण पासवर्ड काय ठेवला आहे ते बघण्यासाठी शो पासवर्ड इथे आपण करायचा आहे. आता मी नेक्स्ट करतो. आता याच्यामध्ये ॲड रिकव्हरी ईमेल हा एक मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे, लक्षात घ्या मित्रांनो. ॲड रिकव्हरी मेल हा कशासाठी असतो? जर का तुम्ही बनवलेला ईमेल IDचा पासवर्ड जर विसरलात तर तो पासवर्ड तुम्हाला रिसेट करण्यासाठी किंवा फॉरगॉट करण्यासाठी या ईमेल IDचा वापर करता येतो. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही फॉरगॉट करायला जातात तेव्हा तुम्हाला तो 4-5 ऑप्शन देतो. त्या ऑप्शनमध्ये हा एक ऑप्शन असतो ॲड रिकव्हरी मेलचा. त्या ठिकाणी आपला मेल ID टाकायचा आहे. तो रिसेट लिंक आपल्या त्या मेल IDवर पाठवतो जो आपण इथे मेन्शन करतोय तो, आणि तिथून आपण त्या लिंकवर जाऊन रिसेट करू शकतो. हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा पण तुम्ही ईमेल ID बनवा त्यावेळेस रिकव्हरी ईमेल ID हा मेन्शन कराच, जेणेकरून भविष्यामध्ये तुमचा ईमेल ID तुम्ही विसरलात तर तुम्हाला तो रिकव्हर करता येईल. तर सध्या मी याला स्किप करतो. आता इथे तुम्हाला दिसेल बघा, आपला नाव आहे आणि ह्या इथे आपला ईमेल ID आहे, रिव्ह्यू your account info. ठीक आहे, तर इथे मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट न केल्यानंतर या ठिकाणी इथे privacy and terms and condition दिलेले आहेत. ह्या तुम्हाला वाचायच्या असेल तर वाचून घ्या, इम्पॉर्टंट असतात, बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यामध्ये वाचण्यासारख्या असतात. तर डायरेक्ट आपण आता जास्त वेळ न घेता आपण इथे I agree करूया. कॅन्सल केला तर ही पूर्ण प्रोसेस कॅन्सल होईल. आता तुम्ही इथे बघू शकता माझा ईमेल ID तयार झालेला आहे. आता मी जर या ठिकाणी गेलो, या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला इथे ईमेल जीमेलसाठी वापरायचा आहे, हे इथे क्लिक करायचं आहे. तर हा आपला ईमेल ID तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता xyz.office12@gmail.com वगैरे इथे दिसतो आपल्याला. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा ईमेल ID बनवू शकता. त्याच्यातला एक तुम्हाला छोटीशी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. या ठिकाणी जर तुम्ही क्लिक केलं तुमच्या ईमेल IDला, इथे मॅनेज your account करायचं आहे, ती पण खूप इम्पॉर्टंट आहे. इथे सेक्युरिटीला गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी रिकव्हरी फोन आणि रिकव्हरी ईमेल ID ह्या दोन गोष्टी दिसतात. तर तुम्हाला मी रिकव्हरी ईमेल IDचा मगाशी सांगितलंच आहे. या ठिकाणी रिकव्हरी फोन हा सुद्धा खूप महत्त्वाचा भाग आहे. कधी कधी काय होतं, आपण अशा ठिकाणी असतो की त्या ठिकाणी आपण ईमेल ॲक्सेस करू शकत नाही पासवर्ड रिसेट करायला. तर त्यावेळेस आपण मोबाईल नंबर आपला ॲड करून ठेवायचा आहे, जेणेकरून पासवर्ड रिसेटसाठी तो आपल्या मोबाईल नंबरवरती मेल किंवा त्याचं जे सेक्युरिटी क्वेश्चन्स असतात तो पाठवून आपण त्या ठिकाणाहून तो आपला मेल आहे तो फॉरगॉट करू शकतो किंवा रिकवर करू शकतो. म्हणून कधी पण लक्षात घ्या, ह्या दोन गोष्टी आहेत, ह्या दोन्ही गोष्टी मेन्शन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम काय होणार नाही. बऱ्याच वेळा मी बघितलं आहे की बऱ्याच लोकांचे ईमेल ID असतात, परंतु त्याच्यामध्ये मोबाईल नंबर नसतं किंवा रिकव्हरी मेल ID नसतो आणि भविष्यामध्ये ते पासवर्ड विसरतात. पासवर्ड विसरल्यानंतर मग ते इकडे तिकडे फिरतात की आमचा मेल ID recover करा, पासवर्ड नाही पासवर्ड माहिती नाही, विसरलो आहे, रिसेट करा. परंतु ह्या गोष्टी नसल्यामुळे तो पासवर्ड रिसेटच करता येत नाही. अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्या मेलमध्ये त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी इम्पॉर्टंट डेटा असतो किंवा फाईल्स असतात, ते त्यांना ॲक्सेस करता येत नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्या गोष्टी तुम्ही मेन्शन करत जावा. तर आजचा विषय आपला एवढाच होता की तुम्ही मेल ID कशा पद्धतीने बनवायचा आहे हे मी तुम्हाला शिकवलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Google फॉर्मसाठी आवश्यक असणारा email ID बनवायचा आहे किंवा आपण बनवू शकतो. आणि मला असं वाटतं की मी आत्तापर्यंत शिकवलेलं आहे ह्यामध्ये तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कळल्या असतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्स बॉक्समधून जरूर कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.